नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्ञानेश्वर म्हात्रे, एकच प्रश्न फक्त, पॉइंटेड. डेव्हलप बिलकुल नाही आता.
मंत्री मंत्री महोदयांनी बैठक घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे. निश्चितपणे त्यातून आम्हाला न्याय मिळेल. पण याच्यामध्ये सभापती महोदय दोन प्रश्न एकत्रित झालेत की संच मान्यता दुरुस्ती हा वेगळा विषय आहे आणि शालार्थ I D हा वेगळा विषय आहे. संच मान्यता दुरुस्तीची काही बरीचशी प्रकरणं पुण्यामध्ये प्रलंबित आहेत, डेप्युटी डायरेक्टर स्तरावर असतील, ती तात्काळ दुरुस्त होणे गरजेचं आहे. त्याच्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून आहेत. त्याच्यामध्ये एक की शेवटच्या वर्गाची पटसंख्या जी ते बावीस तेवीसची पकडली होती, त्याला तेवीस चोवीसची पकडून त्यांना अनुदान द्यायला पाहिजे होतं, ते संच मान्यतेमध्ये राहिले, ते आपलं करून घ्यायला पाहिजे. त्यानंतर काही अनुदान वितरित करताना पदांची दुरुस्ती आहे, ती पदं दुरुस्ती करण्यासाठी जोपर्यंत संचालक संचालकांना इकडे येणार नाही तोपर्यंत ते राहतील, तर ती आपण माहिती मागवणार का?
प्रश्न विचारा, प्रश्न.
मुख्याध्यापकाला पूर्वी संच मान्यतेमध्ये जरी शाळा तिथे मुख्याध्यापक असला पाहिजे त्याकरता पूर्वी स्टार यायचा, तो स्टार आलेला नाही, त्याच्यामुळे मुख्याध्यापक सरप्लस होतो अशी कुठेतरी त्या ठिकाणी भावना निर्माण होते. शून्य शिक्षक झालेल्या नववी दहावीच्या वर्गामध्ये तो तो दुरुस्त करून देणं गरजेचं आहे. असे दोन तीन प्रश्न आहेत, ते मंत्री महोदयांनी त्यामध्ये विश्लेषण करावं.
हो ना.
सभापती महोदय, शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या निकषानुसार तीस सप्टेंबर रोजीचा आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या बाबतीत संच मान्यता करण्याची कारवाई संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक असो माध्यमिक असो यांच्यामार्फत करण्यात येत आहे. आणि जेवढे काही प्रकरणं आपले प्रलंबित आहेत, समजा त्या ठिकाणी संच मान्यतेचे असो, ते संच मान्यता दुरुस्त करून आणि शालार्थ I D Shalarth I D देखील तातडीने त्या ठिकाणी देण्यात येईल.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.